ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
एक हात मदतीचा. वंचित बहुजन आघाडी कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं तेरवाड तालुका शिरोळ येथे पूरग्रस्त छावणीची उभारणी. कोकण माता कोल्हापूर जिल्हा व परिसरामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे कोल्हापूर शहरासह इचलकरंजी व शिरोळ तालुक्यात पूर परिस्थिती गंभीर बनली आहे. रस्ते महामार्गावर पाणी आल्याने व नागरी वस्तीत पाणी शिरल्यानं अनेकांना आपल्या जनावरांसह स्थलांतर करावं लागत आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तेरवाड तालुका शिरोळ येथे सिद्धार्थ हायस्कूल व संत कबीर प्राथमिक विद्यालय येथे पूरग्रस्तांच्यासाठी पूरग्रस्त छावणी व त्यांच्या जनावरांसाठी निवारा शेड उभं केला आहे. यामध्ये 87 कुटुंबासह 190 नागरिक छावणीमध्ये व निवारा शेडमध्ये 80 जनावरे आश्रयाला आली आहेत. या सर्वांना निवारासह जेवण व आरोग्याच्या सुविधा वंचित बहुजन आघाडीमार्फत मोफत पुरवल्या जात आहेत, अशी माहिती जिल्हा अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी कोल्हापूर विलास कांबळे यांनी दिली.
आतलं पण जरा काढतो हे कपडे सकट शाळा सकट यायला पाहिजे. ते बोर्ड तेवढं घेऊ नकोस, तेवढं काढ. शाळा सगळी जोड घे.